नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री क्षेत्र पाल येथे खंडोबा दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली. सातारा कराड तालुक्यातील श्री क्षेत्र पाल या ठिकाणी शुक्रवार दिनांक जानेवारी 10 रोजी भागातील व परराज्यातील सर्व भाविकांनी खंडोबा दर्शनासाठी मंदिरामध्ये मोठी गर्दी केली होती. पोलीस प्रशासनाने यात्रेच्या पार्श्वभूमीवर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. भाविकांना सरळ सुरळीत दर्शनाची व्यवस्था केलेली आहे. भाविकांनी स्वच्छता राखून पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन प्रशासनाने केलेले आहे. भाविकांना दर्शनासाठी कोणतीही अडचण येणार नाही. आलेल्या सर्व वाहनांची पार्किंगसाठी सोय केलेली आहे. ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची उत्तम सोय केलेली आहे. दूरवरून आलेले भाविक दर्शनासाठी अगोदरच एक दिवस रांगेला लाईनमध्ये उभे राहिलेले दिसून आले होते. सर्व भाविक यात्रेचा आनंद घेत असताना दिसून आले. IndiaNews28 सातारा व सांगली जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
कराड तालुक्यातील क्षेत्र पाल या ठिकाणी आपण आलेलो आहे. पाहू शकता आपण, पाहूया भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. नाव काय?
शिवाजी पाटील.
किती वर्ष झाले तुम्ही येत आहे?
हॅलो, दगडू मारुती पाटील गोटवडे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांच्याकडून 100 रुपये. धन्यवाद.
आपलं नाव काय सर?
सुनील हरिभाऊ अमराळे, राहणार मी महाबळेश्वरचं, मुंबईवरून आलो. पहिल्यांदाच आलो, पहिल्यांदाच येतो. जागृत देवस्थान आलो.
कोण कोण आलं?
मी एकटाच आलो.
सर्व भाविक भक्तांचे श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट पाल यांच्या वतीने सहर्ष असे स्वागत.